मला खूप भीती वाटत होती कारण की विंड वॉर्निंग होती. कसला आवाज आहे हा?
तो नाहीये मग त्या कूलरचा नाहीये आवाज.
एक काहीतरी पडलं. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा vlog स्टार्ट करते. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे साडेदहा अकरा आणि आता आमचं सगळ्यांचं आवरून झालं. कॅम्पर व्हॅनमध्ये आज आम्ही पहिल्यांदा सगळं व्यवस्थित आवरलेलं आहे आणि छान वाटलं मला. असं काही वेगळं जास्त वाटलंच नाही. थोडं कमी पाणी असतं, सो शॉर्ट शॉवर ते रेकमेंड करतात, पण तरीसुद्धा म्हणजे जेवढं गरजेचं आहे त्या सगळ्या गोष्टी तुम्ही इझिली मॅनेज करू शकता. आणि चौघांची फॅमिली आहे, सो ते पण ओकेच आहे. म्हणजे तेवढे लोक आरामात एका कॅम्पर व्हॅनमध्ये व्यवस्थित सर्वाईव्ह करू शकतात, हे मला आज कळलेलं आहे. सो त्याचमुळं थोडासा आज vlog उशिरा स्टार्ट करतोय, पण सकाळी खूप जास्त पाऊस येत होता, धो धो पाऊस येत होता. पण अशा पावसात कॅम्पर व्हॅनमध्ये बसणं आणि खिडकीतून तो पाऊस बघणं ह्याच्यात सुद्धा खूप जास्त मजा आहे. तर आता थोडंसं वेदर छान झालेलं आहे, तरीसुद्धा वरती आकाशात काळे ढग आहेत, सो परत पाऊस येणारच आहे. आता थोडंसं उघडलं आहे, तर आपण पटकन जाऊन एक वॉटरफॉल बघूया, जो की इथे आयल ऑफ स्काय स्कॉटलंडमधला खूप फेमस असा वॉटरफॉल आहे. सो सगळेजण कारमध्ये ऑलरेडी बसलेलेच आहेत, म्हणजे कॅम्पर व्हॅनमध्ये. मी पण जाते.
जायचं?
या, let's go.
चलो.
Camper van इकडून निघेल का असं वाटतं ना पहिल्यांदा, पण आता तरी सवय झाली आपल्याला बऱ्यापैकी.
हो, मोठा टर्न घ्यावा लागतो.
येस, आणि आता सगळे जे स्लॉट्स आहेत ना ते मोकळे झालेत, कारण की सगळेजण आता कुठे कुठे फिरायला गेलेत. सकाळच्या पावसाने भरपूर वेळ सगळे इथेच होते, पण आता सगळं ऑलमोस्ट रिकामं होतंय. आणि कोणी कोणी लोक दुसऱ्या पण ठिकाणी गेले असतील कदाचित, म्हणजे दुसऱ्या कॅम्प, हा चेकआउट करून दुसऱ्या कॅम्प ग्राउंडला वगैरे.
चेकआउट करून.
पण खूपच सुंदर यांनी बनवलंय आणि एकदम नवीन प्रॉपर्टी वाटतेय.
बनवलं छान आहे एकदम. इथं ड्रिंकिंग वॉटर आहे म्हणे.
हा, छानच आहे ना.
हो, ड्रिंकिंग.
इथे तिथे पण आहे ऍक्च्युली.
ते अ, हे फिलिंग वॉटर आहे. वॉश म्हणजे काय म्हणायचं त्याला, clean water but not drinking.
अच्छा, असं. हा
हा, आणि इथं ड्रेन करायचं ते दाखवूच आपण.
हा, ते नंतर सगळं आपण डिटेल्स देऊच. पण मला ह्याचा एंट्रन्स खूप आवडला ऍक्च्युली. एंट्रन्स मस्त आहे. इथून असं एकदम झाडीतून जेव्हा आम्ही आलो ना, तर मला असं वाटलं काय सुंदर आहे एंट्रन्स, असं पूर्ण झाडातून. आणि ते छोटासा एक ब्रिज आहे आणि त्याच्या खाली अशी थोडीशी म्हणजे वॉटर स्ट्रीम आहे, अशी नदी वगैरे नाही आहे, जस्ट अशी वॉटर स्ट्रीम आहे. मस्त एकदम. दिसत आता दिसणार नाही कदाचित, बघ मी दाखवू काय. बघा इथे पाणी वाहतंय ना, तर असं आहे. आणि इथून इथं मेन रोड आहे. कसला आवाज आहे हा?
तो नाहीये मग त्या कूलरचा नाहीये आवाज
नाही नाही, त्याच्या आतून येतोय.
कूलरच्या.
नाही, ते बेड बनतो ना तो, त्या बेड त्याच्या आतून येतोय आवाज.
हा. हो का? ते एकदा चेक करावं लागेल काढून काय ते तिथं ते
ते आपण कसं चेक करणार? त्यांनी ते तो बेड पूर्ण मोठा होतो ना. ही कॅम्पर व्हॅन आहे ती पाच लोकांची आहे, आम्ही चौघच आहे. सो आम्हाला एक इथे वरती क्वीन बेड आहे, एक एक काहीतरी पडलं
कुठे पडलं
मागे,
त्याच्या ब्रश किंवा टूथपेस्ट पडलं.
बहुतेक बाथरूम मध्ये पडलं काहीतरी, <laughs> काहीतरी ठेवायचं राहिलं. पण ही जी कॅम्पर व्हॅन आहे ना ती पाच लोकांची आहे. डबल बेड दोन आहेत आणि त्यानंतर एक सिंगल बेड होतो. तो तो सिंगल बेड इथे खाली होतो, पण त्याच्यातून सारखा असा कसला तरी आवाज येतो. कदाचित मी जेव्हा कॅम्पर व्हॅन मध्ये video बनवते तुम्हाला ते आवाज ऐकू येतील. जस्ट इग्नोर, काहीच करू शकत नाही आपण त्याचं. आणि इकडे आजूबाजूला ना खूप मेंढ्या असतात, तर मी तुम्हाला दाखवेनच. तसे तर मी भरपूर सारे ड्रोन शॉट्स वगैरे घेतले आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही बघालच.
एकदम नॅरो रोड आहे, एका वेळी एकच जाते आणि आपली कॅम्पर व्हॅन मोठी आणि मध्ये मध्ये असं त्यांनी एक्सपांड केलंय.
हा
सो कोणी समोरून येत असेल तर थोडंसं साईडला थांबायचं, मग समोरच्यांना जाऊ द्यायचं, असं आपलं आपलंच डिसाईड करायचं.
हा पण किती ब्युटिफुल लोकेशन आहे आणि असं केवढं सिनिक आहे.
हो.
आजूबाजूला भरपूर सारे तुम्हाला फुलं दिसतील वेगवेगळ्या प्रकारचे. सो असं एकंदरीत जिथे बघाल तिथे सिनिक व्ह्यू आहे पूर्ण. इथे साईडला कॅम्पर व्हॅन थांबवली आहे रस्त्यात आणि मस्त व्ह्यू दिसला तर म्हटलं इथे थांबूया आणि मस्त एन्जॉय करूया. थंड एकदम वारं आहे, पण तसं जर का वारं नसेल तर बिलकुल थंडी वाजणार नाही. पण व्ह्यू इतका सुंदर आहे, तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करते. भरपूर साऱ्या गाड्या थांबल्यात ॲक्च्युली व्ह्यू बघण्यासाठी आणि खूप जण फोटो काढतायत, video काढतायत आणि मस्तच आहे एकदम.
आणि इथे ना असं लाईट वेगळाच आहे, म्हणजे सगळीकडे गुड लाइटिंग आहे फिल्मिंगसाठी, तर खूप भारी वाटतं कारण की नंतर क्लिप्स वगैरे बघताना एवढ्या छान दिसतात ना त्या, म्हणजे जे कलर्स असतात ते एवढे उठून दिसतात, ग्रीन, रेड, पिंक, येलो हे कलर्स खूप जास्त उठून दिसतात इथे. आणि इथल्या गवताचा कलर पण डिफरंटच आहे की नाही, अशी बघायला गेलं तर ग्रीनरी केवढी डिफरंट आहे इथे.
खूप डिफरंट ग्रीन, म्हणजे असं काय सांगताच येत नाही, असं तर डोळ्यांनीच बघावं लागतं.
आणि स्टुडिओ मध्ये वगैरे आपण जसं लाइटिंग क्रिएट करतो ना तसं इथे सगळीकडे असंच लाईट आहे, वेगळाच लाईट आहे एकदम.
हो.
चला काढा शूज, काढणार आहे का राहू देत?
नाही नाही, काढ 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 ते तिथं.
प्रत्येक ठिकाणी आपण छोटे छोटे स्टॉप घेतो, मग प्रत्येक वेळेस त्यांना शूज घालायला लागतात.
या.
हा जॅकेटचं तरी ठीक आहे कारण की कार सीट मध्ये जॅकेट मावतच नाही. काढा, ठेवा, इथेच ठेव जॅकेट.
Where's my card?
हा आणि जाऊन बसा दोघ जण.
Where's my card? Where's my ticket?
ऐ ग, मी माझं दुसरं जॅकेट आणायला पाहिजे होतं ज्याच्यामध्ये आतमध्ये अशी फर वगैरे
Hey, where's my
पर आहे हा.
आहे ना असं. हे मी साधंवालं जॅकेट घेऊन आले, पण इथे आम्ही जॅकेट अडकवण्यासाठी ही जागा सिलेक्ट केली आहे.
Where's my card?
<laughs> चला या तुम्ही.
चला.
परत एकदा आम्ही जॅकेट वगैरे घालून आता बाहेर पडतोय कारण की आपण ऑलरेडी पोहोचलेलो आहोत जिथे आहे मियाल्ट वॉटरफॉल. आणि आणि आता इथे जस्ट माझ्या मागे ना ही साईट सीइंगची बस आली, तर भरपूर सारे लोक त्यांच्यातून उतरले. बघूया आता मियाल्ट वॉटरफॉल कसा आहे. तर बेसिकली हा जो वॉटरफॉल आहे ना तो डायरेक्ट समुद्रात पडतो, तर त्यामुळे हा वॉटरफॉल खूप स्पेशल आहे. तसे तर स्कॉटलंडमध्ये खूप सारे वॉटरफॉल आहेत, पण हा वॉटरफॉल ह्याच्यासाठी स्पेशल आहे कारण की हा डायरेक्ट लँडवरनं समुद्रामध्ये पडतो, तर म्हणून हा स्पेशल आहे. आणि इथे सगळे टुरिस्ट बसेस वगैरे सगळे येतात आणि जे पण लोक स्कॉटलंडला येतात आणि आयल ऑफ स्कायला येतात तर त्यांच्या बकेट लिस्टमध्ये हे नाव असतंच की.
तर इथे ना भरपूर पार्किंग आहे. या साईडला सगळ्या कॅम्पर व्हॅन्सची पार्किंग आहे, त्या साईडला सगळ्या बसेसची पार्किंग आहे आणि मध्ये कार पार्किंग आहे. तर आपण इकडे गाडी लावलेली आहे आणि I guess तिथून पुढे गेलं की वॉटरफॉल आहे. सियाना, शौर्य आणि स्नेहा ऑलरेडी तिकडे आहेत. मी गाडी लावून जस्ट तिकडे चाललो आहे.
तर एवढी हवा चालू आहे आणि लँडस्केप कसलं खतरनाक आहे, आहे ना लँडस्केप म्हणलं.
जबरदस्त आहे ना?
हो,
I keep my, I keep my mouth
आणि काय काय मस्त मस्त ड्रोन शॉट घेतलेत आता, जबरदस्त ड्रोन शॉट आता.
या पडील पडेल. काय ड्रोन शॉट तर अमेझिंग घेतलं, अमेझिंग.
Stop! Here.
पहिल्यांदा ड्रोन शॉट घेण्यासाठी आम्हाला खूप भीती वाटत होती, कारण की विंड वॉर्निंग होती. मी चेतना म्हणलं एवढ्या लांब आपण आलोय आणि हे बघायसाठी आणि छान ड्रोन फुटेज घ्यायसाठी आपल्या डोक्यात कधीपासून आहे ह्या गोष्टी. So we just like try it, काय होईल ते होईल, राईट?
हो, आणि
स्कॉटलंडमध्ये आल्यापासून आम्ही एवढ्या साऱ्या मेंढ्या बघितल्या आणि कुठे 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 आहेत. आणि अगदी सकाळी उठल्यावरती तुम्हाला सात वाजता सहा वाजता सुद्धा मेंढ्या दिसतील आणि संध्याकाळी म्हणजे रात्री झोपेसपर्यंत पण मेंढ्या दिसतील. रात्री दहा साडेदहा अकराला पण मेंढ्या चरत असतात. ज्या दिवशी आम्ही येत होतो त्या दिवशी आम्हाला यायला उशीर झाला होता ना, इकडे जेव्हा आयल ऑफ स्कायला ड्राईव्ह करत होतो त्यावेळेस, तर बाहेर पाहिलं तर तेव्हा सुद्धा मेंढ्या दिसतच होत्या. पण तुम्हाला एक फन फॅक्ट सांगते की स्कॉटलंडमध्ये माणसांपेक्षा मेंढ्यांची संख्या जास्त आहे. I think six point five million त्याच्याहूनही जास्त इथे मेंढ्या आहेत स्कॉटलंडमध्ये आणि माणसांची संख्या त्याच्याहून कमी आहे. तर त्यामुळे तुम्ही जेव्हा पण ड्राईव्ह करणार तुम्हाला सगळे असे प्राणी वगैरे तर दिसणारच. मोस्टली त्याच्यामध्ये काऊस म्हणजे गाई वगैरे दिसतात, हॉर्सेस दिसतात आणि जास्तीत जास्त तुम्हाला दिसणार मेंढ्या. दर दोन मिनिटांनी तुम्हाला मेंढ्यांचा कळप हा दिसणारच. तर this is very common thing in Scotland आणि बघताना पण खूप छान वाटतं. हिरव्यागार गवतावरती मस्त मेंढ्या चरत असतात. वॉटरफॉल बघून आलो आम्ही आणि त्यानंतर आता आम्ही आलो आहोत एका ट्रेलवरती. Actually it's not a trail, it's kind of a trek, but आम्ही पूर्ण नाही करणार आहे, थोडा हाफ पर्यंत करणार आहे. साईडला बघा व्ह्यू कसा आहे.
We're going on the easy part first.
या सो इकडे जाण्यासाठी ना दोन रस्ते होते.
There's two of them.
एक होता इझी रस्ता, एक होता थोडासा टफ. तर मग किड्स आहेत म्हणून आम्ही इझी रस्ता घेतलाय आणि व्ह्यू तरी खूपच छान आहे, स्टनिंग व्ह्यूज या. आणि नाव सांगते तुम्हाला आम्ही कुठे आलोय, तर याचं नाव आहे ओल्ड मॅन स्टॉर. तर इथे काय असणार आहे की मोठे मोठे असे नीडल सारखे दगड आणि ते ऑटोमॅटिक फॉर्म झालेत खूप पूर्वी, म्हणजे ज्वालामुखी वगैरे ह्याच्यातून. तर ते अजूनही तसेच्या तसे आहेत एवढ्या वाऱ्यात पावसात सगळ्यात. तर इथे सिया आहे.
चेतन इथे आहेत. शौर्य एवढं चालत नाही अजूनही. सो आम्हाला असे हाईक्स वगैरे जे असतात ना ते एकदम इझीवालेच ठेवावे लागतात, जेणेकरून चेतनना त्याला उचलून ती हाईक करता येईल. अदरवाईज आम्ही छान छान मोठे मोठे हाईक करायला गेलो असतो, पण it's okay, this is also not bad. आणि इकडे हा व्ह्यू आहे, केवढा ब्युटिफुल आहे. Oxygen, fresh air, wind, beautiful. Scotland is really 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 beautiful. मला असं वाटतं इथे तुम्ही किती पण दिवस आलात ना तरी ते कमीच पडतील.
या ट्रेलच्या अर्ध्या रस्त्यापर्यंत आम्ही येऊन पोहोचलो आहोत आणि आपल्याला मागे जे दिसतंय ते ओल्ड मॅन स्टॉर दिसतंय आणि आम्ही खूप जास्त एन्जॉय करत होतो. सियानाने पण खूप एन्जॉय केलं आणि I am very proud of her की ती इथेपर्यंत व्यवस्थित ट्रेक करत आली होती. आणि शौर्य थोडासा घाबरला होता कारण की खूप वारं आहे, तर पहिलीच वेळ आहे त्याची की तो असं वारं एक्सपिरियन्स करतोय, थंडी, पाऊस या सगळ्या गोष्टी. पण किती सुंदर दिसतोय व्ह्यू हे तुम्ही बघूच शकता. अक्षरशः सुंदर हा शब्द म्हणजे कमी पडत असेल आणि कॅमेरा तर बिलकुल जस्टिस करत नसेल, पण असं जर का उघड्या डोळ्यांनी पाहिलं तर ते खूप जास्त नयनरम्य म्हणतो ना आपण, अगदी तसं आहे.
कोण पडेल?
मडी पडल पडल पडल,
कोण पडेल?
कोण पडल, मडी पडल. आता जस्ट आम्ही ती ट्रेल करून आलो आणि मस्त मजा आली एकदम. पण थंडी पण भरपूर होती, वारं पण भरपूर होतं. तिथे मी फिल्म करायचा पूर्ण प्रयत्न केला, ऑडिओ कसा येईल मला माहिती नाही आणि कॅमेरा पण भरपूर शेक झाला असणार कारण की तिथे माणसंच एवढी हलत होती तर कॅमेराची तर कायच बात आहे. पण आता आम्ही छानसा असा एक स्पॉट शोधलेला आहे आणि म्हटलं की आता काहीतरी खाऊया कारण की भूक लागली, तर म्हणून मग ब्रेड आहेत आणि त्यासोबत मी बनवणार आहे आज हे आलू मटर एम टी आरचं आणि दुसरं जे आहे ते आहे बॉम्बे पावभाजी. काल रात्री आम्ही ते कॅम्पग्राऊंडला गेलो होतो ना, तिथे मी पूर्ण जेवण बनवलं होतं मोस्टली I think yes.
थोडासा पास्ता बनवलेला, व्हेजिटेबल्स हे केलेल्या, स्टर फ्राय केलेल्या आणि असं सगळं बनवलेलं. पण आत्ता कसं ऑन the go आहोत तर एकदम इझी. पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि हे सगळं मी पाण्या गरम पाण्यामध्ये एखा तीन मिनिट I think तीन मिनिट पाकिट ठेवलं की होऊन जातं. तुम्हाला मी आता मज्जा दाखवते, ती म्हणजे की कॅम्पर व्हॅनमध्ये असलात ना तर तुम्ही कुठेही थांबून मस्त जेवण वगैरे बनवू शकता. तर आत्ताचा माझा जेवण बनवतानाचा जो व्ह्यू आहे तो चेक करा. हे बघा, वॉटरफॉल. <laughs> ते जस्ट आता थोडासा पाऊस यायला लागलेला आहे, त्यामुळं पावसाचे थेंब काचेवरती आहेत आपल्या गाडीच्या, पण इतका सुंदर व्ह्यू आहे आणि सियाना शौर्यच्या काचेतून पण तो सेमच व्ह्यू दिसतोय. तर असं मी आता कुकिंग करणार मस्त आणि गरमागरम पावभाजी घेऊन कदाचित मी बाहेर तिथे जाऊन बसेन आणि एन्जॉय करेन जर पाऊस नसेल तर, आणि तसं तुमच्याबरोबर पण शेअर करेन. आणि ह्या वॉटरफॉलचं नाव आहे ब्रायडल वेल वॉटरफॉल आणि हा आमच्या कॅम्प ग्राउंडपासून एकदम जवळ आहे. तर आम्ही इथे थांबू, थोडंसं खाऊ वगैरे, कॉफी, गरम पाणी, मुलांना थोडंसं दूध वगैरे, आणि मग त्यानंतर आम्ही कॅम्प ग्राउंडला जाऊ. मग रात्रीचं रात्री बघू मग जेवण डिनरमध्ये काय बनवायचं वगैरे. फ्रीजमध्ये असतीलच बऱ्याचशा गोष्टी. तर मी जस्ट आता माझा ड्रेस चेंज केला, म्हणजे टॉप, कारण की ते भिजलं होतं, तिकडे वरती पाऊस वगैरे भरपूर आला होता आणि मला माहित नाही जॅकेटमधनं कसं पाणी गेलं ते, पण ड्रेस चेंज केला. आणि काम पण करताना ना बाह्या वगैरे ओल्या होतात ना किचनच्या इथे, म्हणून मग म्हटलं चेंजच करून टाकते. पण आता सगळं फूड रेडी केलेलं आहे. हे थोडंसं आमचं कालचं जे फूड उरलं होतं शिल्लक ते आहे या बाउलमध्ये. बाकी इतर जे आहे ते ही पावभाजी आहे आणि त्यानंतर इथे आहे आलू मटर, त्याचबरोबर ब्रेड. सो असं आमचं सिम्पल साधं जेवण आहे आज. आज म्हणजे गेले काही दिवसांपासून जेव्हापासून कॅम्पर व्हॅनमध्ये आहोत तर असंच जेवतो.